हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिल्पा's किचनमध्ये एकदम साधी, सोपी आणि खायला चविष्ट अशी फ्लावरची भाजी पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला पूर्वतयारी काहीच लागत नाही, पटकन अशी ही भाजी तयार होते. फक्त अद्रक लसूणची पेस्ट तयार असेल की ही भाजी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी नमस्कार, मी शिल्पा, शिल्पा's किचनमधले आपलं मनापासून स्वागत आहे. तर आता आपण रेसिपी सुरू करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 7 ते 8 मेथी दाणे टाकायचे आहेत आणि छोटा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की छोटा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि हे छान असं तडतडल्याच्या नंतर आता यामध्ये मी सुक्या 2 लाल मिरची घेतलेली आहेत. याला मधून असं कट केलेलं आहे मी आणि ते तेलामध्ये टाकलेलं आहे. त्यासोबत छोटा चमचा हळद पावडर टाकलेली आहे आणि यामध्ये आता मी हा अर्धा किलो फ्लावर आहे, मी स्वच्छ धुवून कट करून ठेवला होता. आता तो यामध्ये तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि याला या तेलामध्ये 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मेथी आणि जी आपण लाल मिरची टाकलेली आहे त्याचा सगळा स्वाद या फ्लावरमध्ये उतरला पाहिजे आणि तेलामध्ये छान आपला फ्लावर परतला पाहिजे. आणि चवीनुसार मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ पूर्ण भाजीचं मी आत्ता इथेच टाकून घेतलेलं आहे, पुढे मी मीठ वापरणार नाही. तुम्ही थोडंसं आत्ता किंवा नंतर टाकलं तरीही चालेल, पण आता थोडंसं मीठ तुम्हाला टाकायला पाहिजे. आणि त्यानंतर आता फ्लावर आपला चांगला परतून घेतला मी तेलामध्ये. आता याला 1 ते 2 मिनटं आपण अशी कवर करून वाफ काढून घेऊया. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आपली छान अशी तेलामध्ये आणि हळद मिठामध्ये ही आपली फ्लावर छान अशी वाफलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. मी हे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं आहे ओबडधोबड, तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं तरी चालेल. 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे मी. आणि आता यामध्ये आपल्याला पूर्ण अद्रक लसूणची पेस्ट या फ्लावरला छान प्रकारे लावून घ्यायची आहे, मिक्स करायचं आहे. आणि तेल आपण पाण्याचा वापर केला नाही, आत्ता कढईमध्ये तेल अजून आहे तर त्या तेलामध्येच ही अद्रक लसूण चांगल्या प्रकारे परतली जाईल आणि त्याचसोबत आपली फ्लावर पण थोडी शिजली जाईल. छान असं 2 ते 3 मिनटं अद्रक लसूण आपल्याला परतून घ्यायचं आहे.
2 ते 3 मिनटं झालेली आहेत. पहा, अद्रक लसूण छान परतलेलं आहे आणि फ्लावर पण मस्त तेलामध्ये परतल्या गेलेला आहे. आता यामध्ये आपले रोजचे जे पावडर मसाले आहेत ते पावडर मसाले आपण यामध्ये टाकून घेऊ. मी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना जिरा पावडर आणि अर्धा चमचा सब्जी मसाला पावडर वापरला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता जो तुम्ही नेहमी वापरता. आणि थोडीशी कश्मीरी लाल मिर्च पावडर मी टाकलेली आहे. आता याला आपल्याला छान प्रकारे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. खूप झटपट ही भाजी होते आणि खायला तर खूपच छान लागते. जरूर ही तुम्ही भाजी ट्राय करा. आणि व्हिडिओ आत्तापर्यंत जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लगेच लाईक करून टाका, पुन्हा तुम्ही विसरून जाल. आणि व्हिडिओ आवडल्यावर चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. अशा नवनवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. 2 ते 3 मिनटं तेलामध्ये पावडर मसाले परतल्याच्या नंतर यामध्ये मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो रफली कट केलेले आहेत आणि ते यामध्ये टाकलेले आहेत. आणि याला पण आपण आता चांगलं परतून घेऊया. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी थोडंही न वापरता आपण ही भाजी फक्त तेलातच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. टोमॅटो टाकल्याच्या नंतर छान असं परतून घेतलेलं आहे. आता मी याला कवर करून घेते आणि आपण लो गॅसवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटानंतर भाजी आपली छान शिजलेली आहे. पहा किती छान मस्त अशी मोकळी. टिफिनमध्ये पण तुम्ही देऊ शकता, मुलांच्या लंच बॉक्समध्ये देऊ शकता किंवा तुम्ही वरण भातासोबत ही अशी मस्त छान सुकी भाजी, त्याच्यासोबत अशी छान गरम गरम टम्म फुगलेली चपाती, छान असा बेत होतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, मला नक्की कळवा.